आज आपण पाहणार आहोत शिक्षकांसाठी अत्यंत उपयुक्त टूल, जेणेकरून विद्यार्थ्यांना धडा शिकवण्यासाठी जास्तीची तयारी करावी लागणार नाही, वेळेची बचत होईल आणि शिकविणे अगदी सोपे होईल. तसे पाहिले तर याचा उपयोग विद्यार्थी पण करू शकतात. विशेषतः स्पर्धा परीक्षेसाठी, इंटरव्ह्यूची तयारी करण्यासाठी खूप उपयोग होईल. यासाठी गुगलने आणले आहे नवीन ऑनलाईन टूल. चला तर पाहूया शिक्षकांचा वेळ कसा वाचेल आणि हे टूल सहाय्यक कसे ठरेल. शिक्षकांचा बराच वेळ जातो तो म्हणजे धड्यांच्या तयारी व प्लॅनिंग करण्यात. पण विचार करा, गुगलचे नवीन टूल तुमचे काम करण्यासाठी मदतीला आलं तर कसे होईल? चला तर बघूया हे नक्की कसं शक्य आहे. कामात मदत करण्यासाठी एक स्मार्ट असिस्टंट मिळाला तर किती चांगलं होईल. तर या प्रश्नाचं उत्तर आहे notebookLM. NotebookLM हे गुगलचे एक टूल आहे, जिथे तुम्ही तुमच्या फाईल्स म्हणजे PDF, notes किंवा अगदी संपूर्ण पुस्तक अपलोड करा आणि मग AI ते सगळं वाचून काढतो व तुम्हाला त्याचा सारांश, प्रश्नांची उत्तरे आणि नवीन कल्पना देतो. जसे तुमचा वैयक्तिक असिस्टंट काम करतो, ज्याला तुम्ही दिलेले सर्व साहित्य तोंडपाठ असते. सर्वात भारी गोष्ट म्हणजे हे वापरण्यास फार सोपे आहे. हे कसे काम करते पाहूया. स्रोत अपलोड करा, म्हणजे तुमचे PDF, notes किंवा लेख त्याच्यावर टाका. दुसरं, हे सोर्स डॉक्युमेंट टाकल्यानंतर AI विश्लेषण करतो, तुमच्या सामग्रीचे वाचन करून ती समजावून घेतो आणि मग तुम्हाला माहिती मिळवता येते. त्या सोर्स डॉक्युमेंटचा सारांश मिळतो, प्रश्न विचारता येतात आणि कल्पना तयार करता येतात. या सगळ्यांचा शिक्षकांना काय फायदा होणार हे सविस्तर पाहूया. शिक्षकांसाठी मुख्य फायदे: नोट्स आणि सारांश तयार करा, परीक्षेसाठी प्रश्न तयार करा, ऑडिओ व्हिडिओ सारांश बनवा, संशोधनाचा वेळ वाचवा जे तुमच्या अभ्यासक्रमावर आधारित असतील. थांबा, हे फक्त एका भाषेपुरते मर्यादित नाही तर तब्बल 80पेक्षा जास्त भाषांमध्ये काम करते. आपली मराठी भाषा सुद्धा यात येते. इंग्रजीतील पुस्तकाचा सारांश काढा आणि मुख्य मुद्दे मराठीत मिळवा. आता आपण प्रत्यक्ष कृती करणार आहोत, म्हणजेच ऑनलाईन सरळ सरळ हे टूल पाहणार आहोत. प्रत्यक्ष कृती एक उदाहरण पाहूया. चला, मला शिकायचं आहे या धड्याचे PDF वापरून बघूया AI काय करतो. या धड्याचा सारांश AIने दिलेला थोडक्यात इथे मांडलेला आहे. या धड्यामध्ये शिक्षणाविषयी चर्चा आहे. ती स्नेहाला शिकायचं आहे या संकल्पनेभोवती फिरते. सकारामला वाटते की अर्धे शिक्षण पुरेसे आहे. स्नेहाला अजून शिकण्याची इच्छा ती व्यक्त करते. अनेक क्षेत्रात महिला अग्रेसर आहेत ही उदाहरणे त्यात दिसतात.
प्रत्यक्ष कृतीसाठी एक व्यावहारिक उदाहरण घेऊया. चला, आपल्याला वर्गात मला शिकायचंय हा धडा शिकवायचा आहे आणि त्याची तयारी करायची आहे. तर या धड्याची तयारी करण्यासाठी आपण NotebookLMचा वापर करणार आहोत, म्हणजे सहाय्य घेणार आहोत. तर त्यासाठी प्रथम मी Google Chrome open केलेला आहे. इथे सर्चमध्ये NotebookLM असं टाईप करतो. NotebookLM असं टाईप केलं मी आणि सर्च केलं. इथे जी विंडो आली आहे त्याच्यात ही पहिलीच लिंक दिसते, त्या पहिल्या लिंकवर क्लिक करायचे. Google NotebookLM यावर क्लिक केलं. आलेल्या विंडोमध्ये ट्राय NotebookLM हे लक्ष वेधून घेते. ट्राय NotebookLM हे आपल्या लक्ष वेधून घेते. आता याच्यावर आपल्याला क्लिक करायचे. आता इथे क्रिएट न्यू आणि इकडे पण रिसेंट नोटबुक आणि क्रिएट न्यू नोटबुक. आपल्याला न्यू नोटबुक क्रिएट करायचं आहे, नवीन नोटबुक क्रिएट करायचे, म्हणून आपल्याला न्यू नोटबुक किंवा क्रिएट न्यू याच्यावर क्लिक करायचे. पण हे क्लिक करण्यापूर्वी तुम्हाला सेटिंगमध्ये जायचे. इथे क्लिक करा, इथे जे सेटिंग आहे त्याच्यावर क्लिक करा आणि आउटपुट लँग्वेज ही तुम्हाला सिलेक्ट करायचे. आउटपुट लँग्वेज इथे NotebookLM मध्ये output language by default English असते. तुम्ही कुठल्याही भाषेतलं इथे सोर्स, कुठल्याही भाषेतलं सोर्स नोटबुक किंवा सोर्स डॉक्युमेंट तुम्ही इथे सबमिट केलं, कुठल्याही भाषेतील तुम्ही सोर्स डॉक्युमेंट सबमिट केलं तरी त्याचा सारांश किंवा इतर माहिती ते बाय डिफॉल्ट इंग्लिशमधूनच देतं. पण आपल्याला आपल्या भाषेत हवं असेल तर इथे सेटिंगवर जायचं. सेटिंगवर क्लिक केलं आणि इथे आउटपुट लँग्वेज याच्यावर क्लिक केलं, याच्यावर क्लिक करा आणि इथून तुम्हाला जी हवी ती भाषा घ्या. इथे अनेक भाषा, भरपूर भाषा आहेत, 80हून अधिक भाषा आहेत, तर त्यातली एक भाषा घ्या. इथं मी मराठी आहेच आहे, मी परत एकदा क्लिक करतो मराठीवर. मी मराठी सिलेक्ट अगोदरच केलेलं होतं. आणि ते न चुकता सेव्ह करा. सेव्ह जर केलं नाही तर हे मराठी तुम्हाला पुढच्या वेळेला परत सिलेक्ट करून करावं लागेल. तर इथे सेव्ह केलं. आता हे सेव्ह झाल्यानंतर यानंतर तुम्ही केव्हाही कुठलंही सोर्स डॉक्युमेंट द्या, त्याचं तुम्हाला मराठीतच उत्तर देईल. इंग्लिशचं जरी दिलं इथे सोर्स तरी तुम्हाला मराठीतूनच उत्तर मिळेल. तर अशा प्रकारे आपण आता लँग्वेज सिलेक्ट केली आणि क्रिएट न्यूवर क्लिक करूया. आता इथे अपलोड सोर्स म्हटलेलं आहे पहा, drag and drop or choose file to upload. मग त्या सपोर्टेड फाईल्स इथे म्हटलेले आहे त्यांनी, PDF, text, markdown आणि ऑडिओ फाईल. ऑडिओ फाईल पण तुम्हाला इथे सोर्स म्हणून देता येते. याच्याशिवाय तुम्ही इतर ठिकाणावरून सुद्धा फाईल घेऊ शकता. गुगल ड्राईव्ह, गुगल ड्राईव्हमधून काय घेऊ शकता, गुगल डॉक घेऊ शकता, गुगल स्लाइड्स घेऊ शकता. पुढे इथे दिलेले आहे लिंक. लिंक कशी कुठली घेऊ शकता, तर एखाद्या वेबसाईटची लिंक, एखाद्या वेबसाईटची तुम्हाला अशी व्यवस्थित माहिती घ्यायची असेल तर त्या वेबसाईटची लिंक इथे तुम्ही देऊ शकता, हे वेबसाईट लिंकवर क्लिक करून. किंवा यूट्यूबचा एखादा व्हिडिओ असेल आणि तो जर तुम्हाला डाउनलोड करायचा असेल तर तो व्हिडिओ तुम्ही इथे देऊ शकता. तर अशा प्रकारे लिंक किंवा एखादा टेक्स्ट कॉपी करून इथे कॉपीड फाईल करू शकता, त्यासाठी ते कॉपीड टेक्स्ट इथे पेस्ट करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला सोर्स फाईल देता येऊ शकते. आपण इथे चूज फाईलवर क्लिक करूया आणि मी जिथे कुठं फाईल ठेवली तिथून घेऊया. मला शिकायचे अशी ही फाईल आहे, चौथीच्या मराठी पुस्तकातील ही फाईल आहे, ती आपण इथे अपलोड करणार आहोत. फाईल अपलोड होते, ही फाईल अपलोड झाली आणि त्यांनी इथे आपल्याला सारांश दिलेला आहे. हा सारांश तुम्ही सेव्ह पण करू शकता. हे पहा, कॉपी समरी कॉपी करून वर्ड डॉक्युमेंटमध्ये तुम्ही सेव्ह करू शकता किंवा नोट पण इथं सेव्ह करू शकता. इथे पहा, सेव्ह टू नोट म्हटलं तर इथे फाईल जनरेट होईल ती, तर ही अशी फाईल तयार होते. आता इथे सारांश दिलेला आहे पहा, दिलेले स्रोत हे एका शिक्षणविषयक चर्चा आणि व्याकरणावर आधारित आहे. या भागामध्ये एक व्यक्ती सखाराम याला जिल्हाधिकारी आणि इतर यशस्वी लोकांबद्दल विचारते आणि शिक्षणाचे महत्त्व समजावते. सखारामने अपूर्ण शिक्षण सोडलेले आहे आणि दिवसभर काम करतो, पण आता त्याला शिकायचं आहे. या संदर्भात तो सरपंच आणि मुख्याध्यापक यांना भेटतो. खाली दिलेल्या विभागांमध्ये व कथेतील कठीण शब्दाचे अर्थ आहेत. तर अशा प्रकारे हा सारांश त्याने दिलेला आहे. याबरोबर इथे आपण जेव्हा ही फाईल अपलोड केली तेव्हा तीन विंडो तयार झाल्या. पहिल्यांदा एकच विंडो होती, तर त्यातील पहिली विंडो सोर्स डॉक्युमेंटची आहे. तर इथे आपण किती सोर्स डॉक्युमेंट जेवढे जेवढे दिले जातील ते इथे आपल्याला दिसतील आणि इथे आपल्याला चार्ट किंवा सारांश आपल्याला दिसेल. इथे चार्ट पण करू शकतो. हे चार्ट तर आपण करूच, पण त्यापूर्वी आपण इकडची माहिती घेऊया. ह्या तिसऱ्या विंडोमधली माहिती घेऊया. Audio overview, video overview, mind map, reports, flash cards, quiz असे आउटपुटचे ऑप्शन्स आहेत आपल्याकडे. तर आपल्याला ह्या दिलेल्या सोर्ससाठी उपयोगी पडणारे ऑडिओ ओव्हरव्ह्यू, त्याच्यावर क्लिक करूया. ऑडिओ फाईल तयार व्हायला सुरुवात होईल, जनरेटिंग ऑडिओ ओव्हरव्ह्यू. तसेच व्हिडिओवर पण क्लिक करून ठेवूया. व्हिडिओ फाईल पण जनरेट होण्यासाठी तयार झालेली आहे. तर ह्या दोन फाईल तयार होतात तोपर्यंत आपण माइंड मॅप याच्यावर क्लिक करूया. ती पण इथे तयार होते पहा, जनरेटिंग माइंड मॅप. ऑडिओ आणि व्हिडिओ ह्या दोन फाईल तयार व्हायला आपल्याला बराच वेळ जाणार आहे. तोपर्यंत आपली माइंड मॅप फाईल तयार झालेली आहे, ही पहा इथे. तर त्याच्यावर आपण क्लिक करूया. माइंड मॅप तयार झालेला आहे. संवाद आणि संकल्प, त्याच्या अंतर्गत काय आहे? संवाद आणि विषय, सखारामची स्थिती व प्रक्रिया, स्नेहा आणि कुटुंबाची प्रतिक्रिया, संकल्प वगैरे आहे. ह्या संवादक आणि विषय याच्यात अजून काही पुढे दिलेले आहे. हे पहा, संवादक सखाराम आणि स्नेहाचे वडील. सखारामला प्रश्न, सखारामला विचारलेला प्रश्न, जिल्हाधिकारी कोण आहे, उदाहरणे दिलेली तिथे काय. या उदाहरणामध्ये अजून क्लिक केल्यावर आपल्याला अजून मिळतात. शेजारची मुलगी डॉक्टर झाली, जिल्हाधिकारी महिला आहे, वकील इंजिनियर महिला आहेत वगैरे वगैरे, म्हणजे महिलांविषयी इथे दिलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला इथे वेगवेगळी माहिती मिळते. तर असा हा माइंड मॅप आहे. तर आपली ऑडिओ फाईल आणि व्हिडिओ फाईल तयार झालेली आहे. तर ऑडिओ फाईल आणि व्हिडिओ फाईल आपल्याला डाउनलोड करायची असेल तर इथे जे 3 डॉट दिले त्याच्यावर क्लिक करा, डाउनलोडवर क्लिक करा आणि फाईल डाउनलोड होईल. ती आपल्याला नंतर ऐकता येईल, व्हिडिओ फाईल पाहता पण येईल, आपण सेव्ह करून ठेवू शकतो. तर तुर्तास आपण इथे ऑडिओ फाईलवर क्लिक करूया आणि ती ऐकूया.
नमस्कार. आज आपण एका वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. आपल्याकडे आज आहे एका मराठी पाठ्यपुस्तकातले एक पान, पान क्रमांक 11 आणि पाठाचं नाव आहे मला शिकायचं. यात स्नेहा नावाची एक मुलगी आहे आणि तिचे वडील सखाराम, त्यांच्यातला हा संवाद आहे शिक्षणाबद्दलचा. तर आज आपण काय करणार आहोत? आपण या कथेचा, त्यातील संवादाचा आणि खास करून मुलींच्या शिक्षणाबद्दल काय दृष्टिकोन दिसतोय याचा थोडा खोलवर विचार करूया. त्यावेळची सामाजिक परिस्थिती कशी असेल हेही समजून घेऊया. आणि हो, यात काही बोलीभाषेतले शब्द आहेत, नंतर स्वाध्याय आहे, त्यावरही बोलू. चला तर मग सुरुवात करूया. कथेची सुरुवात होते सखाराम घरी येतो तेव्हा. खूप दमलेला दिसतोय तो, दिवसभराचं काम करून आलेला. पण तो काय म्हणतो बघा. तो म्हणतो, "आपुरं शिक्षण नको, दिनरात कष्ट करसू, रातनं पाणी करसू, पण म्हणा आंडेले शिकाडसू." म्हणजे माझं शिक्षण अर्धवट राहिलं तरी चालेल, मी खूप कष्ट करेन, रक्ताचं पाणी करेन, पण माझ्या मुलीला, आंडेले म्हणजे मुलीला, तिला मी शिकवणारच. आणि हे तो बोलतोय तो स्नेहा धावत येते, त्याला बिलगते, खूप आनंदात दिसते ती.
हम्म.
हे पहिलंच वाक्य आहे ना, ते खूप महत्वाचं आहे. म्हणजे यात सखारामचा स्वतःच्या शिक्षणाबद्दलचा एक सल दिसतो, कष्ट करण्याची त्याची तयारी दिसते आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मुलीला शिकवण्याचा त्याचा तो ठाम निर्धार.
अगदी.
हे फक्त एका बापाचं बोलणं नाहीये, एका पिढीच्या आकांक्षा दुसऱ्या पिढीसाठी कशा असतात ते दिसतं यात.
तर आपण व्हिडिओ थोडा ऐकलेला आहे. व्हिडिओ अजून मोठा आहे, तर हा ऑडिओ आपण थोडक्यात ऐकलेला आहे. तर आता आपण व्हिडिओ पाहणार आहे.
चला तर मग आज ऐकूया एक गोष्ट. ही गोष्ट आहे एका निर्णयाची, ज्याने एका मुलीचं संपूर्ण आयुष्यच बदलून टाकलं. पाहूया हा भावूक प्रवास कसा उलगडतो ते. गोष्टीची सुरुवात होते एका प्रश्नानं. अहो सखाराम, जिल्हाधिकारी कोण आहेत? एकदम साधा प्रश्न वाटतो नाही का? पण हाच प्रश्न पुढे काय वळण घेणार आहे याची कुणालाच कल्पना नव्हती. तर हा प्रश्न विचारला जातोय सखारामला, एका सामान्य वडिलांना. आणि हा एकच प्रश्न त्यांच्या विचारांच्या दुनियेत जणू काही एक वादळच घेऊन येणार होता. आता बघा, गावात चर्चा सुरू होती आणि त्यातच एक महिला एक महत्वाचा मुद्दा मांडते. ती सांगते की अहो, आपल्या जिल्ह्याच्या सगळ्यात मोठ्या अधिकारी म्हणजे कलेक्टर, त्या सुद्धा एक महिलाच आहेत. हे उदाहरण सखारामच्या पारंपरिक विचारांना थेट आव्हान देणारं होतं. आणि गोष्ट फक्त कलेक्टर मॅडमपुरती मर्यादित नव्हती. आजकाल डॉक्टर, वकील, इंजिनियर अशा प्रत्येक मोठ्या पदावर महिला पोहोचल्या आहेत. म्हणजे बदलणारा समाज जणू काही सखारामच्या पुढे एक आरसाच धरत होता. आणि मग येतो तो कळीचा मुद्दा, तो प्रश्न जो थेट सखारामच्या काळजाला हात घालतो. त्यांच्या पालकांनी तुमच्यासारखाच विचार केला असता तर? हा साधा प्रश्न नव्हता. हा एक असा आरसा होता जो सखारामला त्याच्या मुलीच्या शिक्षणाबद्दलच्या भूमिकेवर पुन्हा विचार करायला भाग पाडत होता. आता काय? त्या एका प्रश्नामुळे सखारामच्या मनात विचारांचं काहूर माजलं. तो आतल्या आत एका मोठ्या संघर्षाला सामोरा जात होता. सखाराम अक्षरशः निशब्द झाला होता. त्याला काही सुचतच नव्हतं. आणि त्याच क्षणी त्याला आठवलं स्वतःचं अर्धवट राहिलेलं शिक्षण. त्याच्या त्या शांततेत त्याचा भूतकाळ आणि त्याच्या मुलीचं भविष्य जणू काही एकमेकांसमोर येऊन उभं ठाकलं होतं. पण त्याच शांततेतून एक प्रचंड मोठा निश्चय जन्माला आला. सखारामने मनाशी ठरवलं, नाही, जे माझ्या नशिबी आलं ते माझ्या मुलीच्या वाट्याला येऊ देणार नाही.
तर अशा प्रकारे आपण व्हिडिओ पण पाहून झालेला आहे. शिक्षकांसाठी अत्यंत उपयुक्त असे टूल आपण पाहिले आहे. त्या टूलचं नाव आहे NotebookLM. शिक्षकांचा वेळ कसा वाचेल आणि हे टूल सहाय्यक कसे ठरेल हे आता तुम्हीच ठरवा. जरी हे टूल पॉवरफुल असले तरी कोणत्याही गोष्टीचा वापर तितक्याच हुशारीने व जबाबदारीने करायला हवा. त्यासाठी काही गोष्टी लक्षात ठेवणे अत्यंत गरजेचे आहे. याचा वापर एक मदतनीस म्हणून करा. वर्कशीट PPTसाठी सहाय्यक म्हणून वापरा. नेहमी माहिती तपासून पहा, आंधळेपणाने विश्वास ठेवू नका. AIवर पूर्णपणे अवलंबून राहू नका. विद्यार्थ्यांची कोणतीही संवेदनशील माहिती टाकू नका. हे तंत्रज्ञान शिक्षकांना मदत करण्यासाठी आहे, त्यांची जागा घेण्यासाठी नाही. थोडक्यात सांगायचं म्हणजे तुम्ही अख्खं पुस्तकसुद्धा इथे अपलोड करून त्या पुस्तकावर तुम्हाला हवी ती माहिती मिळवू शकता.